नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला प्रथमतः सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे, आणि व्हिडिओला लाईक करा आणि जे अद्रक उत्पादक शेतकरी आहे, ज्यांच्याकडे अद्रक पीक घेत आहेत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपला विषय आहे की अद्रकच्या भावासंबंधी. काय झालं, बरेचसे शेतकऱ्यांचे फोन येत होते, व्हॉट्सअपला मेसेज पण येत होते की सर तुम्ही एक अद्रकच्या भावाविषयी थोडंसं व्हिडिओ बनवा, सध्या काय भाव चालू आहे, सध्या परिस्थिती काय आहे. तर काय झालं, गेल्या वर्षी मागच्या वर्षी जे होतं, मागील वर्षी अद्रकला चांगला भाव असल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी नाही का अद्रकचं उत्पादन घेण्यासाठी इच्छुक होते आणि त्यावेळेस शेतकऱ्यांनी लागवडी भरपूर प्रमाणात केल्या आणि त्याचा परिणाम जो व्हायचा तोच झाला की भावामध्ये खूप जो फरक आहे, तफावत आहे या वर्षी आपल्याला जाणवतोय. कारण की ॲक्च्युअल मागच्या वर्षी दहा ते बारा हजार रुपये क्विंटलपर्यंतचं बेणं घेऊन शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे आणि आजची परिस्थिती जर बघितली तर आपल्याला हजार रुपये, पंधराशे ते अठराशे रुपये क्विंटलपर्यंत नाही का आज आपल्याला अद्रक विकायची वेळ आलेली. आणि एकंदरीत खर्च पण जर बघितला शेतकऱ्यांचं तर अक्षरशः नाही का आपल्याला पण ते शेतकऱ्याची परिस्थिती येते तर ती बघवल्या जात नाही अशी परिस्थिती. आणि आम्हाला शेतकऱ्यांचे मॅसेज पण येतात, फोन पण येतात, त्याच्यामुळे ॲक्च्युअल जी परिस्थिती ती शेतकऱ्यांसमोर मांडणं ही खूप गरजेची आहे. जे शेतकऱ्यांच्या जे शेतकरी आमच्या आमच्यासोबत ज्या भावना व्यक्त करतात त्या तर बोलायची आता वेळ आलेली. त्याच्यामुळे हा व्हिडिओ पण त्याचं बनवण्याचे कारण की शेतकऱ्यांनी पण आम्हाला सांगितलं की साहेब आमचं जे म्हणणं आहे तुम्ही एक वेळेस नाही का तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मांडा. त्याच्यामुळं आम्हाला हे बनवण्याचं व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे आजचं एक त्याचा औचित्य साधून म्हणजे इकडं फुलंब्री झालं, खुलताबाद झालं, भोकरदन, जाफराबाद, सिल्लोड, इकडं वैजापूर असेल, गंगापूर असेल, इकडं साताऱ्याचे काही जे भाग आहेत तिकडल्या शेतकऱ्यांचं, बऱ्याचशे इकडं कन्नडमधल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे म्हणणे होते, एक थोडक्यात सगळ्यांचा एक विषय म्हणून मी आपल्यापर्यंत मांडतोय की बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आलं की सर, तुम्ही आम्हाला जे चालू वर्षी केलेलं मार्गदर्शन, जे तुम्ही आम्हाला ट्रीटमेंट दिली, ही आमच्यासाठी खूप फायद्याची राहिली म्हणे. तर त्याचं कारण असं होतं मित्रांनो की शेतकऱ्यांचा खर्च हा कुठंतरी नाही का बॅलन्समध्ये होता. त्यांचं म्हणणं आहे जर आम्ही बाहेर मार्केटमध्ये जर बघून जर कधी खर्च केला असता तर कदाचित आम्ही आमची जी अद्रकची शेती होती, आल्याची शेती होती, ही तोट्यातच राहिली असती. पण तुमचं मार्गदर्शन घेतलं, तुमच्या मार्गदर्शनानुसार आम्ही अद्रकला खतं औषधं वापरले, त्याच्यामुळं खर्च खर्चावर कुठंतरी आमचं नाही का नियंत्रण राहिलं आणि त्याच्यामुळं आम्ही जो आवाक्याच्या बाहेर जाऊन जो खर्च करणार होतो तो थोडासा आम्हाला कंट्रोलमध्ये राहिला. त्याच्यामुळं आम्ही जो तोटा होणार होता आम्हाला किंवा जो नफ्यापासून आम्ही वंचित राहणार होतो तर ते घडलं नाही आमच्यासोबत. त्याच्यामुळे भले आम्हाला आज उत्पादन दहा पाच क्विंटल कमी निघालं असेल, पण आम्ही जो अवाढव्य जो खर्च करणार होतो तर तो केला नाही, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता त्याला भावच नाही मिळाला तर तुम्ही पण काही करू शकत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. पण जर कदाचित भाव असता तर आम्ही खूप चांगल्या पद्धतीने नाही का शेती, आल्याची जी शेती अद्रकची, तर याच्यातमध्ये चांगलं प्रॉफिट मिळवलं असतं. आणि ते शेतकरी सांगतायत ना की सर, पहिले गेल्या वर्षी त्याच्या आधीच्या वर्षी आम्ही एकरी आठ आठ दहा दहा लाख रुपये, बारा बारा लाख रुपये, कोणी पाच लाख, कोणी सहा लाख, कोणी सात लाख, म्हणजे ज्या ज्या स्टेपमध्ये त्यांनी दिलं त्यावेळेस जो भाव होता त्या भावानुसार प्रत्येकाला अलग अलग पद्धतीने उत्पन्न मिळालं. पण आता तशी वेळ नाही शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला कुठंतरी नाही का योग्य पद्धतीनं चालू वर्षी जे आहेत योग्य पद्धतीनं खर्च करणं आणि आल्याचं नियोजन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता भावाचा विषय राहिला तर आता काय होतं, आपला विषय मेन जो आहे तर आले अद्रक भाव. तर हे भावाचं कसं आहे, आज व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की जो लो क्वालिटीचा माल आहे, जो एकदम बारीक जाड नाही आहे, पंजा नाही, तर तो तर व्यापाऱ्यांना घ्यायला तर खूप कानकूस करता येते, नाहीच म्हणतात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि घेतला तर खूप कमी भावामध्ये लगे एक सात आठ रुपयाच्या रेंजमध्ये नाही का माल घेताय. मग शेतकऱ्यांना माल कसा लागतो, व्यापाऱ्यांना माल कसा लागतो शेतकरी मित्रांनो, तर व्यापाऱ्यांना माल लागतो पंजा जाड, आपण जे फुल साईज म्हणतो, एकदम ठोकळ माल, ओरिजिनल प्युअर सुपर माल जो म्हणतो आपण एक नंबरचा, तर तो माल आज व्यापाऱ्यांना लागतोय आणि त्याची सवय झालेली.
मार्केटमध्ये त्यांचं पण काही नाही, पुढं पण त्यांचे घेणारे गिऱ्हाईक जे असतात त्यांना पण माल तसाच लागतो. तर असा माल जर आपल्याला उत्पादन घ्यायचं असेल, जर पिकवायचं असेल कमी खर्चामध्ये, तर मग आपल्याला काही गोष्टी कराव्या लागणार आहेत. तर याच्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन, ट्रीटमेंट जे म्हणतो आपण, हे आवश्यक आहे. होऊ द्या दहा पाच क्विंटल उत्पादन कमी होऊ द्या शेतकरी मित्रांनो, पण एक नंबर माल नाही का पिकवा. कारण काय होतं, तुमचा भाव पण तुम्हाला त्याच्यामध्ये चांगला भेटतो. हे बघा, आजच्या सुपर मालाचे भाव आहे सोळा सतरा अठरा रुपयेपर्यंत, पंधरा रुपयेपासून तर अठरा रुपयेपर्यंत सुपर मालाचे भाव आहे. आणि तोच जर तुम्ही एक तीन नंबर क्वालिटीचा म्हणजे जो डाऊन माल म्हणतो आपण, तो जर आज सहा सात आठ रुपये दहा रुपये जर आपल्याला परवडत असेल जागेवरती, तर आपल्या भावामध्ये असं वाटत नाही का कुठंतरी आपला डबलचा फायदा पडतोय म्हणून. मग तुमचा जर सात रुपयानं जर माल निघू राहिला, सात रुपयानं आठ रुपयानं दहा रुपयानं जर माल विकू राहिला आणि तुम्ही तिथं जर समजा त्याच्या डबल जरी उत्पन्न काढले, पण तुमच्या मालामध्ये जी गुणवत्ता म्हणतो आपण, क्वालिटी शायनिंग जे म्हणतो, जी चमक, जो पंजा म्हणतो, तो जर नसेल तर उपयोग नाही ना. शंभर क्विंटलच्या ऐवजी तुम्ही सत्तर क्विंटल माल पिकवा, ऐंशी क्विंटल माल पिकवा, पण त्या मालामध्ये जर तेज असेल, पंजा असेल, फुल साईज असेल, तर त्याच्यात तुम्हाला भावामध्ये निश्चितच तुम्हाला नाही का ते उत्पन्न जास्त मिळतं भावामध्ये. आणि इकडं आपण उत्पादन ॲव्हरेज जास्त काढून उपयोग नाही जर आपला कमी भाव भेटत असेल तर. याच्यासाठी आपल्याला नाही का योग्य मार्गदर्शनाची गरज आहे आणि योग्य ट्रीटमेंटची गरज आहे, योग्य खतं आणि औषधाची गरज आहे. तर हे जेव्हा ज्यावेळेस तुम्ही करशाल शेतकरी मित्रांनो, तरच तुमच्या आल्याची शेती नाही का चालू वर्षी फायद्यात राहू शकते. व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे आम्हाला पैसा काय, आम्हाला कुठून बारीक मालामधून बी तेवढाच पैसा नफा भेटतो आणि जो जाड माल राहतो त्याच्यातून पण तेवढाच मा जो एक नंबर माल म्हणतो आपण त्याच्यातून पण तेवढाच नफा भेटतो. त्याच्यामुळं चालू वर्षी काय शेतकरी मित्रांनो, तर खूप सतर्क राहण्याची गरज आहे, आवश्यकता आहे. त्याच्यामुळं योग्य निर्णय घ्या आणि योग्य खतं औषधं चालू वर्षी वापरा. जास्त आवाक्याच्या बाहेर जाऊन खतं औषधं वापरू नका, कारण की येणारा वर्ष कसं राहील आल्यासाठी हे कोणीच सांगू शकत नाही भविष्यामध्ये. त्याच्यामुळं योग्य निर्णय घ्या, योग्य डिसिजन घ्या आणि आपल्या आल्याची शेती चांगलं उत्पादन घ्या. तर आल्याचे जे भाव आहेत तर हेच तुम्हाला जे सांगितले की सुपर माल जो आहे तर पंधरा रुपयेपासून तर आठ रुपयेपर्यंत चालू आहे आणि जो लो क्वालिटीचा माल आहे तर हा आठ दहा रुपयेपासून तर बारा तेरा रुपयेपर्यंत समजा घेत आहे. तर पुढील जे भाव आहेत, जर कधी भाव वाढले कमी झाले तर आपण नंतरचे भाव पुढच्या व्हिडिओमध्ये कळवू. तर चला शेतकरी मित्रांनो, तोपर्यंत भेटूया. नमस्कार.